RR Patil आणि हे देवगावकर हे अक्षरशः लोकांना आम्हाला चिता समजतात, चिता बनवतात की एकमेकांकडे ते जबाबदारी ढकलताय. विषय असा होता, या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शनचं काम झालं पाहिजे की ते निकास पाण्याचा कसा होईल त्या दृष्टीने काहीतरी नाल्या बांधल्या गेल्या पाहिजे. हे इतकं मूर्खपणाचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. कोट्यावधी रुपये आले शासनाचे. आता हे पहा तुम्ही, हा रस्त्याचा डायरेक्ट उतार आपल्याकडे आहे. मग इथं पाणी जाण्याकरता इथं काहीतरी जाळी धुळू बसवली होती, ते पाणी तिथं गेलं असतं, पाणी थांबलं असतं. एवढी जर अक्कल या कार्यकारी अभियंत्याला नसेल तर त्यांनी घरी जाऊन शेतीबित्या करावा. त्याच्या लोकांचा जीव घ्यायचा आहे. आम्ही या ग्रामसभा ही आम्ही या ग्रामसभेच्या निमित्ताने त्यांनी सांगतोय की पूर्ण पाण्याचा निकास होण्यासाठी त्या ठिकाणी नाला बांधता येईल, काहीतरी नाल्या करता येतील किंवा अजून काय करता येईल. आणि ही अजून मच्छी बाजार बांधलं या ठिकाणी पार्किंग एकदम अस्ताव्यस्त पडलंय. या कोट्यावधी रुपयाचा काही फायदा नाही. आम्ही त्या ऑफिसरला घेराव घालू, आरोग्य मंत्र्याला, आणि ना वेळ पडल्यास आम्ही काही करू शकतो. या ठिकाणी जनतेचं त्यांचे नोकरी झाले ते जनतेचे, त्यांनी काम केलं पाहिजे त्यांच्या पद्धतीने. जनतेचा पैसा आहे, त्यांच्या बापाचा पैसा नाहीये. आणि म्हणून सांगतो, एकदम अल्टिमेटम सांगतो, 15 दिवसामध्ये एक परिपूर्ण प्रस्ताव या ठिकाणी लोकांना बसण्यासाठी उठण्यासाठी एक स्वच्छ गार्डन पाहिजे, बगीचे पाहिजे, बसायची व्यवस्था पाहिजे, चांगलं वाटलं पाहिजे रुग्णांना की या ठिकाणी आरोग्य काही आहे. शासन पैसा करतात, भोसरीचे पैसे खातात 20% 30%, चालणार नाही बिलकुल.
त्या माणसांना कामं या ठिकाणी दिले जाते.
येणाऱ्या रविवारी उद्घाटन आहे, त्या तुमचं काय म्हणणं आहे?
13 तारखेला आम्ही जे आरोग्यमंत्री त्यांना आम्ही घेराव घालू, त्यांना जबाब विचारू आणि या दोघांना निलंबित करू.
13 तारखेला.